वाक तालुका भडगावमधलं एक छोटंसं गाव आणि कदाचित मना जो जन्म जाय तो ते 1000 लोकसंख्यानं आतलं एक छोटंसं मुठभर वस्ती असणारं गाव होतं आणि त्या गावामा आपला जन्म जाय. त्यांना विशेष जर गावनं सांगणं जाय तर गाव हे गिरणा नदीना काठवर आहे आणि गिरणा नदीनं जी समृद्धी आहे त्यामुळे गावना जो परिसर आहे तो शेतकरीना जरी असला तरी तो 12 महिने बागायती असा आपला गावना परिसर आहे. आणि दुसरी एक विशेषता म्हणजे वाक ही महानुभावपंथी संप्रदायानं गाव आहे. चक्रधर स्वामींनी जो जन्म लिधा आणि त्याची जो प्रवास करा त्यांना त्याचा प्रवास हो कनाशी आणि भडगाव त्या दरम्यान वर्धे आणि वाककडून पण व्हायले. तर असा आपले एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसा आणि त्या गावामा आपला जन्म हा एक आपण एक भाग्यानी गोष्ट मानतोस.